असं म्हणतात, सौंदर्याची अशी कोणतीही एक व्याख्या नसते आणि तरीही आपण सोशल मीडियावर अनेकांना त्यांच्या रूपावरून ट्रोल होताना बघतो. आपण चौका चौकात ब्युटी पार्लर बघतो आणि आपण अनेक फेअरनेस क्रीमच्या जाहिराती निरखून बघतो. पण एकीकडे सुंदर दिसण्यासाठी अनेक प्रयत्न करणारे लोक आहेत, पण जर हे सौंदर्य आपल्या स्वप्नांसाठी घातक ठरलं तर? कारण असंच काहीच घडलंय Paris Olympic 2024 मध्ये सहभागी झालेल्या लुआना अलोन्सो हिच्यासोबत. आता कोण आहे लुआना अलोन्सो आणि तिचं सौंदर्य तिला ऑलिम्पिक मध्ये कसं घातक ठरलंय, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. Paris Olympic मधून रोज रोज नवनवीन किस्से आणि घटना ऐकायला मिळत आहेत. अगदी मेडल विजेत्या खेळाडूंचं बागेत झोपणं असो वा मग विनेश फोगाटचं स्पर्धेत अपात्र ठरणं असो, पण एक वेगळीच गोष्ट सध्या समोर आली आहे लुआना अलोन्सो हिच्याबद्दल. आता तिचं सौंदर्य तिला कसं घातक ठरलंय हेच आज आपण पाहणार आहोत. पण पहिल्यांदा जाणून घेऊया आहे कोण ही लुआना अलोन्सो. तर लुआना ही पॅराग्वेची जलतरणपटू आहे जिने ऑलिम्पिक मध्ये सेमीफायनलची पात्रता अवघ्या 24 सेकंदाने गमावली. तिने 2020 उन्हाळी ऑलिम्पिकच्या महिलांच्या 100 मीटर बटरफ्लाय स्पर्धेत भाग घेतला आणि बटरफ्लाय या प्रकारात तिने अनेक पॅराग्वेन रेकॉर्ड देखील केले आहेत. अगदी वयाच्या 20व्या वर्षी तिने हे केलं होतं. पण असं काय झालं की लुआना हिला ऑलिम्पिक विलेज रिकामं करून मायदेशी जाण्यास सांगितलं? तर काही ठिकाणाहून सांगण्यात येत आहे की लुआनाचं सौंदर्य हे ती आल्यापासूनच चर्चेचा विषय ठरत होतं आणि त्यामुळे तिच्याकडे कोणी नजर वर करून पाहणार नाही असं होतच नव्हतं. त्यामुळे तिचं सौंदर्य हे तिच्या संघातल्या खेळाडूंना विचलित करत होतं असं सुद्धा म्हटलं जातंय. लुआनाच्या तिथं असण्याने खेळाडूंवर आणि त्यांच्या खेळावर परिणाम होत होता असा आरोपही तिच्यावर तिच्याच राष्ट्रीय संघाच्या व्यवस्थापकाने लावला आहे. आणि म्हणूनच स्पर्धा संपेपर्यंत खेळाडूंना ऑलिम्पिक विलेजमध्ये राहण्याची परवानगी असून सुद्धा लुआनाला तिच्या देशात परतून जावं लागलंय. आता तिचं सौंदर्य खरंच तिला एवढं घातक ठरलंय का? तर काही ठिकाणहून तिच्या गैरव्यवहार प्रकरणी तिला पाठवून दिलं असल्याचं देखील समोर आलंय. आणि काही रिपोर्टनुसार लुआना आपल्या संघाला पाठिंबा देण्याऐवजी त्यांच्यासोबत राहण्याऐवजी स्पर्धेतून गायब झालेली आणि तेव्हा ती कुठं गेली याची चौकशी करता ती डिझनीलँडला गेल्याची माहिती समोर आली. मात्र एवढंच नाही तर लुआना ही संपूर्ण रात्र पॅरिसमध्ये फिरत असल्याने ती रात्रभर ऑलिम्पिक विलेजमध्ये परतलीच नाही. आणि सोबतच लुआना हिचं सौंदर्याबद्दल तिच्याच संघातल्या अनेकांनी तक्रार केलेली असंही म्हटलं जाते. लुआना ही तिच्या अयोग्य ड्रेसने खेळाडूंचं लक्ष विचलित करत असे. सोबतच ऑफिशियल किट ऐवजी ती बिकनी घालून फिरायची. लुआनावरती संघाची शिस्त न पाळणं, स्वइच्छेने कपडे घालणं, संघाचं वातावरण बिघडवणं, सोबतच काही सामन्यांसाठी ती ऑलिम्पिक विलेजमध्ये न राहता बाहेर महागड्या हॉटेलमध्ये राहिलेली असाही आरोप तिच्यावर आहे. आणि लुआना ही आपल्या संघासोबत नाही तर विरोधी संघासोबत जास्त मिसळत असे असा आरोपही तिच्यावर लावण्यात आलाय.
त्यामुळेच पॅराग्वे ऑलिम्पिक समितीच्या प्रमुख लॅरिसा शेरर ह्या आपल्या निवेदनात लुआनामुळे पॅराग्वे संघात अयोग्य वातावरण निर्माण होतंय म्हणूनच तिला परत आपल्या देशात पाठवलं असल्याचं सांगितलं आहे. पण ती एक रात्र विलेजमध्ये राहू शकत असूनही रात्री ऑलिम्पिक शहर सोडणं ही तिची स्वतःची मर्जी होती असंही म्हटलं जातंय. एवढं सगळं घडलं, लुआना निघूनही गेली आणि या प्रकारावर तिने आपल्या इंस्टाग्रामवरती पोस्ट करून मला कोणत्याही ठिकाणाहून काढण्यात आलेलं नाहीये अथवा मला जाण्यासाठी सांगण्यात आलेलं नाहीये, तरी खोटी माहिती पसरवणं बंद करा, खोट्या माहितीचा परिणाम मी माझ्यावर होऊ देणार नाही असं स्पॅनिशमध्ये तिने पोस्ट केलं होतं. आणि यानंतर समोर आली ती लुआना हिच्या निवृत्तीची बातमी. ही बातमी लुआना हिने तिच्या अकाउंटवरून पोस्ट करत दिली आहे. अवघ्या 20व्या वर्षी तिने ही आपली शेवटची मॅच असून यापुढे कधीही आपण खेळणार नाही अशी घोषणा केली आणि खेळातील आपल्या प्रवासाला पूर्णविराम दिला आहे. Paris Olympic 2024 मध्ये घडणाऱ्या घटना खरंच काही विचित्र आहेत, ऐकावं ते नवलच असं म्हणायला हरकत नाही. असो, लुआना सोबत घडलेल्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तिचे कपडे आणि तिचं सौंदर्य खरंच ध्येय निश्चित असलेल्या लोकांना विचलित करण्याचं कारण ठरू शकतं का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि हो, असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Prime Samwad या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.